पुण्याचे महापौर प्रशांत जगताप हे आता तिसऱ्यांदा नगरसेवक पदासाठी उभे असून ते हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. गेल्या दहा वर्षांपासून त्यांनी वानवडी परिसरात विविध विकास कामं केली असून आता विरोधकांनाही जगताप यांच्या उणीवा काढण्यास जागा मिळणार नाही असा विश्वास व्यक्त करत जगताप महापालिका निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत.
त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप तर दिलीप जांभूळकर, कांचन जाधवही या निवडणुकीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या प्रभागात फडकवण्यासाठी जगताप यांनी कंबर कसली असून रविवारचे औचित्य साधत वानवडी परिसरात त्यांनी मतदारांशी संवाद साधलाय. शिवाय मतदारांनी त्यांना चांगला प्रतिसाद देत या निवडणुकीत निवडून देण्याचे आश्वासन दिले आहे.
आणि बऱ्याच वर्षापासून माझ्या आणि जगताप कुटुंबाचे संबंध आहेत, कारण मी इथं शाळेमध्ये शिक्षिका होते, मराठी शाळेमध्ये विद्यानिकेतनला, आणि त्यावेळेला दादा हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यावेळेपासून मी ह्या जगताप कुटुंबाला ओळखत आहे. तर जर महापौर या नात्यातून जर पाहायचं झालं तर पुणे शहराचा हा ना महापौर अतिशय तरुण आणि होतकरू आणि अतिशय नम्र नम्र व्यक्तिमत्व हे का सहसा क कधी दिसत नाही, परंतु पदाबरोबर मस्ती आलेली नाही आहे, तर ते प ह्याच्या जमिनीवरूनच चालतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. विकासाची कामं, पुणे शहराचा विकास आणि परोपरीने वानवडीचा विकास हा फार मोठ्या प्रमाणाने त्यांनी केलेला आहेच आहे. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये हे त्यांचं वैयक्तिक असे संबंध आहेत. सोसायटीमध्ये त्यांनी डस्टबिन, गार्बेज आणि बेंचेस आणि हवं ते सहकार्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांचे सोसायटीचे असलेले संबंध हे अतिशय गहन आहेत आणि त्यामुळं खरंचच दादा आणि दादाचं कुटुंब किंवा रत्नप्रभाताई ज्या वेळेला होत्या त्यावेळेला पण रत्नप्रभाताईंनीसुद्धा विकासाची खूप कामं केलेली आहेत. सो.
महापौर होण्याच्या आधी ते सदस्य होते, त्यावेळी देखील त्यांनी अ, कामामध्ये पुष्कळ लक्ष घातलं. या ठिकाणी समोरचा रस्ता डांबरी झालेला आहे, main road Shivarkar road improve झालेला आहे. आणि एक सदस्य म्हणून जर ते काम करतात तर त्याच्यानंतर त्यांच्या कामाचा झपाटा आणि वेग महापौर झाल्यावर आणखी वाढला. हे जमेची बाजू आहे. खरं म्हणजे सदस्य हा अवेलेबल होतो लोकांना कधीही संपर्क साधण्यासाठी, हीच फार चांगली गोष्ट आहे.
या प्रभागात आत्तापर्यंत नव्वद कोटीची कामे करण्यात आली असून मतदार मला नक्कीच विजयी करतील असा विश्वास प्रशांत जगताप यांनी व्यक्त केलाय.
नाही, प्रतिसाद अत्यंत छान आहे. प्रभाग क्रमांक पंचवीसमधून मी, माझ्या मातोश्री सौ रत्नप्रभाताई जगताप, कांचनताई जाधव आणि दिलीप जांभूळकर आम्ही आज चौघं निवडणूक लढवत आहोत. मागची दहा वर्ष म्हणजे दोन हजार सात ते दोन हजार बाराच्या मध्ये माझ्या मातोश्रींनी इथलं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार बारा नंतर मी आणि नंदाताई लोणकर असं आम्ही मागच्या पा दहा वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून कामकाज केलेलं आहे. एक निश्चित आहे की या परिसरातल्या सगळ्या सोसायटीज असतील किंवा बैठ्या घरातली लोकं असतील, ह्या सगळ्यांबरोबर घरोब्याचे संबंध निर्माण झाले. नगरसेवक हा आपला मालक नाही, नगरसेवक अ, हा फार दूरचा आहे, ही जी काही पूर्वीची भावना होती ती, ती भावना दूर करण्यामध्ये किंवा तो समज प-, अ, दूर करण्यामध्ये मला यश मिळालेलं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये साधारणतः नव्वद कोटी रुपयाची कामं मी वानवडीत केलेली आहेत. आज माझा कुठलाही विरोधक असेल त्यांना वानवडीत एखादी गोष्ट काय राहिली आहे किंवा हे ह्या ठिकाणी विकास झाला नाही असं एकाही ठिकाणी बोट ठेवायला जागा नाही आहे. ह्या सगळ्या मंडळी म्हणजे सोसायटीमध्ये माझे ज्या पद्धतीचे संबंध आहेत, ज्या पद्धतीने सोसायटीतली सगळी मंडळी माझ्या पाठीशी उभं राहायचा प्रयत्न करतात, हा निश्चित मी त्यांचे आभार मानायला या ठिकाणी आलेलो आहेत. या मंडळींचं उलट असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्याकडे प्रचाराला नाही आले तरी आम्ही तुम्हाला मतदान करू, पण याच महापौर म्हणून माझी जबाबदारी मोठी आहे. मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पण सुद्धा चांगलं कामकाज होत असताना चारही नगरसेवक माझ्या पक्षाचे असतील तर मला कामकाज करायला सुलभ होईल. पक्षाचा महापौर राष्ट्रवादीचा उद्याचा होत असताना या ठिकाणी सुद्धा कामात कुठं अडचण राहू नये ही काळजी घेण्याचं मी कामकाज करतोय. पण ज्या पद्धतीने लोकांचा उत्साह आहे, मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये चारही नगरसेवक या परिसरातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच निवडून येतील.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.